कोकण पदवीधर मतदारसंघाच्या मतदानाची तारीख जाहीर झाल्यापासून संपूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांच्या प्रचारार्थ मोठ्या प्रमाणात आघाडी घेतली आहे. त्यामुळे संपूर्ण कल्याण ग्रामीणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांचाच बोलबाला दिसून येत आहे. प्रचाराच्या निमित्ताने राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे कल्याण तालुका अध्यक्ष सोमनाथ मिरकुटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे मुरबाड विधानसभा प्रमुख जयराम मेहर आणि शिवसेना तालुका प्रमुख विश्वनाथ जाधव यांनी कल्याण तालुक्यातील आणि कोकणातील मतदारांना आवाहन केले आहे की कोकणामध्ये पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला रमेश कीर यांना संधी द्यायची आहे. गेल्या 12 वर्षात भाजपाचे लोकप्रतिनिधी निरंजन डावखरे हे मतदारसंघाकडे फिरकलेच नाहीत. पदवीधरांचे प्रश्न आणि समस्या त्यांनी सोडवल्या नाहीत. त्यामुळे आता संपूर्ण कोकणात बदलाचे वातावरण बघायला मिळत आहे. त्या अनुषंगाने 26 जून 2024 रोजी मतदान केंद्रावर गेल्यानंतर रमेश कीर यांच्या नावासमोर 1 हा पसंती क्रमांक लिहून आपण त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावे असे आवाहन महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले आहे.
मतदारसंघातील तमाम मतदारांना मी देखील आवाहन करतोय की एक तप पूर्ण झालं आणि एक तपामध्ये ह्या पदवीधर उमेदवाराने अर्थात आमदाराने कुठल्याच प्रकारचं काम या ठिकाणी निरंजन डावखरे यांनी केलं नाही. किंबहुना कोकणाला कसं बगल देता येईल, कसं फाटा देता येईल अशाच प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण या ठिकाणी MPSC असेल, UPSC असेल, अशी कुठल्याच प्रकारची शाखा त्यांनी काढली नाही, केली नाही. वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांना कधी व्हिजिट केल्या नाहीत. शिक्षणाच्या बाबतीत कोकणामध्ये काय चाललं आहे ते बघितलं नाही. त्यानंतर या भागातली भौगोलिक स्थिती, ह्या भागातले सामाजिक प्रश्न, तरुणांची बेकारी, सुशिक्षित तरुण आहे मोकळा आहे, त्याला कुठल्याही प्रकारचं काम नाही आणि एकंदरीत त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम ह्या 12 वर्षामध्ये एका तपामध्ये केलं नाही आणि त्यांचा एक तप पूर्ण झाला आहे, त्यामुळे त्यांना हाकलणं क्रमप्राप्त आहे. सुशिक्षित मतदारांनी याबाबतीत निश्चितपणाने विचार केला पाहिजे की या माणसाने कुठल्याच प्रकारे 12 वर्षामध्ये कुठलंच काम केलं नाही, किंबहुना कुठल्याही अधिवेशनामध्ये मंत्रालयामध्ये कुठल्याच प्रकारचा प्रश्न या ठिकाणी त्यांनी उपस्थित केलेला नाही, हे आपल्याला सर्वश्रुत आहे. आणि 12 वर्ष ज्यांनी काम केलं नाही तो आता पुढे काय काम करणार आहे? निवडणुका आल्या की त्यांच्या पक्षाचे लोक त्या ठिकाणी निश्चितपणाने येतात, मतदारांना काही आमिष दाखवून काही पैसे देऊन त्यांना मतदान करायला लावतात. पण निश्चितपणाने हा लोकशाहीचा गळा घोटण्यासारखा होईल की ज्या माणसाने 12 वर्षात काहीच काम केलं नाही त्याला मत द्यायचं म्हणजे हा अक्षरशः मतदारांचा देखील अपमान होईल. आणि म्हणून आम्ही सांगू की ज्यांना सामाजिक ज्ञान आहे, शैक्षणिक ज्ञान आहे, ज्यांच्या अनेक संस्था आहेत, वेगवेगळ्या स्वायत्त संस्थांच्यावरती अध्यक्ष अशा प्रकारची पदं भूषवलेली आहेत, म्हणजे सगळ्याच प्रकारचं काम या ठिकाणी आज जे इंडिया आघाडीचे उमेदवार आहेत रमेशजी श्रीधर कीर यांना देखील या सर्व बाबतीत अनुभव आहे, बऱ्यापैकी कोकणाची माहिती आहे, विकास करतील अशा प्रकारची त्यांची मानसिकता आहे. त्यामुळे निश्चितपणाने श्रीधर कीर यांना या ठिकाणी आपण सर्वांनी मतदारांना आव्हान करतो की आपण सर्वांनी त्यांनाच मतदान करावं. जो झोपी गेलेला आहे त्याला जागा करण्याचं काम करू नका, अशा प्रकारचं मी मतदारांना आव्हान करताना सांगेन की श्रीधर कीर यांचं मतदान केंद्रामध्ये पहिल्या नंबरला बॅलेट पेपरवर मतपत्रिकेवर पहिल्या नंबरला नाव आहे आणि त्या नावासमोर जो रकाना आहे त्यावर इंग्रजीमध्ये एक टाकायचा आहे. तो एक अंक लिहिताना एक नुसती सिंगल काठी मध्यभागात काढली तरी त्यांना ते मत होईल. मतदारांनी मतदान केंद्रातलाच पेन वापरायचा आहे, कुठल्याही प्रकारची मतपत्रिकेवर खून करायची नाही आहे. एक हा आकडा लिहिला की आपलं काम संपतंय आणि निश्चितपणाने असा एक आकडा टाकल्यानंतर या ठिकाणी कीर साहेब नक्की निवडून येतील, चांगल्या मताने निवडून येतील आणि कोकणाच्या विकासाला नक्कीच हातभार लागेल. अशा प्रकारचं देखील मी या ठिकाणी मतदारांना आवाहन करतो आणि त्यांना भरघोस मताने निवडून देण्यासाठी विनंती करतो.
महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माननीय श्री रमेश श्रीधर कीर यांना उमेदवारी घोषित केली. तिन्ही आणि आमचे जे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष आणि इतर एकूण 5 पक्ष यांच्या सर्वानुमताने रमेश कीर साहेबांना ही उमेदवारी घोषित झाली. आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांना माहीत होतं की ही लढाई जी आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे आणि त्यांनी रमेश कीर साहेबांची उमेदवारी घोषित केली तर त्यांचा असा अभ्यास होता की रमेश कीर जे आहेत त्यांचा या पदवीधरांच्या बाबतीत फार अभ्यास आहे आणि समोरचे जे 12 वर्षे राज्य भोगलेलं आहे विधान परिषदेचं, त्यांनी 12 वर्षात पदवीधरांच्या एकही समस्या किंवा समस्या सोडवलेल्या नाहीत. म्हणून अभ्यासू नेतृत्व असलेले व गरीब घराण्यातले आमचे रमेशजी कीर साहेब यांना महाविकास आघाडीतर्फे उमेदवारी देण्यात आली. याचं एकच कारण होतं की त्यांचा या कोकणातला सखोल अभ्यास, त्यांच्याकडे पदवीधरांचे प्रश्न सोडवण्याची जिज्ञासा, हे सर्व बघून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे त्यांना संधी दिलेली आहे.
त्यांचं म्हणणं असं आहे की 12 वर्षामध्ये, या 12 वर्षामध्ये वर्षाला 3 अधिवेशनं होतात, तर 12 3 36, 36 अधिवेशनं या निरंजन डावखरे साहेबांच्या कालखंडात झाली. मग या 36 अधिवेशनामधून झाली तर लोकांना न्याय मिळाला, याचं उदाहरण कोणीतरी आपल्याला सांगावं. म्हणजे या सर्वांना असं दिसून येतं की निरंजन डावखरे साहेबांनी फक्त 12 वर्षे राज्य कराचं काम केलेलं आहे, या पदाचा उपभोग घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यांची अशी सिस्टम आहे, दर 6 वर्षे फक्त ते काय करतात, आपलं पद कसं शाबूत राहील म्हणून मतदारांपर्यंत पोहोचतात, वेगवेगळ्या पैतरे वापरून आपण कसे विजयी होऊ यासाठी ते प्रयत्न करत असतात. म्हणून मी माझ्या कल्याण तालुक्यातील सर्व पदवीधर मतदारांना विनंती करतो की या धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीचा विजय झाला पाहिजे. आणि 26 तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला जाल तेव्हा रमेश श्रीधर कीर यांच्या नावापुढे एक आकडा लिहून या धनशक्तीला हरवून आपल्या कोकणाचा कसा विकास होईल याच्यासाठी तुम्ही रमेश कीर साहेबांना विजयी करा, हे मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
चा प्रचाराचा दौरा आम्ही पूर्ण तालुक्याभर होऊन केलेला आहे आणि या ठिकाणी मतदारांना त्यांच्या कामाच्या बाबतीत मतदारांना संपूर्ण पटवून दिलेलं आहे.
करण्यात आलं.
कीर हे कोकण विभागाचे सुपुत्र आहेत. समोरचा उमेदवार या पक्षातून त्या पक्षात जाणारा उमेदवार आहे. आधी राष्ट्रवादीचा होता, मागे भाजपचा झाला, आता परत भाजपचे उमेदवार ते आहेत. अशा व्यक्तीला परत निवडून देणं म्हणजे कोकणाचा होणारा विकास थांबवण्यासारखा आहे. कारण गेल्या 12 वर्षाचा अनुभव पाहता एक टप झाला. त्या 12 वर्षामध्ये त्यांनी कोणतं काम केलं आहे असा जाहीरनामा त्यांनी त्याचं आमचं पत्रक काढलं का, तर ते अजिबात नाही. म्हणून या ठिकाणी कीर हे चांगले उमेदवार आहेत, त्यांना पदवीधरांच्या समस्या माहिती आहेत आणि त्यांनी बऱ्याच <coughs> संघटनेमध्ये काम केलेलं आहे. त्याच्यामुळं कीर यांना निवडून दिल्यास पदवीधरांचे प्रश्न नक्कीच मार्गी लागतील अशी माझी खात्री आहे. मी सर्व मतदारांना आव्हान करतो, 26 तारखेला मतदार बूथवर जाऊन 1 नंबरला रमेश श्रीधर कीर यांचं नाव आहे, त्याच्यासमोर त्या रकान्यामध्ये पेन त्यांच्याच पेनाने खून करून एक नंबरचे इंग्रजीमध्ये खून करून त्यांना मतदान करावं आणि कीर यांना बहुमताने निवडून द्यावं असे मी मतदारांना आवाहन करत आहे.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.